दररोज पक्ष बदलणाऱ्यांनी आम्हाला विकास कामं शिकवू नये, अशी टीका आनंद चंदनशिवे यांनी महेश कोठेंवर बाळे येथील कॉर्नर सभेत केली. शुक्रवारी सायंकाळी महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ बाळे भागातील मारुती गल्ली येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे म्हणाले की बाळे गावाला बाळे शहर करण्यात विजयकुमार देशमुखांचं मोठं योगदान आहे. आत्तापर्यंत कोणत्याही नेत्यानं बाळे भागाला इतका निधी दिला नाही तेवढा विजयकुमार देशमुखांनी दिलाय. महापालिका ज्यांच्या हातात होती तेव्हा बाळे भागाचा विकास केला नाही तर फक्त माझे नगरसेवक कसे निवडून येतील हे पाहिलं. दररोज पक्ष बदलणाऱ्यांनी आम्हाला विकास कामं शिकवू नयेत, असंही आनंद चंदनशिवे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की बुधवार पेठमधून आनंद चंदनशिवे आणि बाळे भागातून गणेश पुजारी तुमचा प्रचार करत आहोत. या गोष्टींची नागरिकांमध्ये चर्चा आहे, परंतु मालक आम्ही दोघेही प्रामाणिकपणे तुमचा प्रचार करतोय. जर वेळ पडली तर आम्ही तुमच्यासाठी आमचं रक्त देखील सांडू, असा शब्द चंदनशिवे यांनी बाळे येथील कॉर्नर सभेत दिलाय.
लोकप्रिय असल्यामुळे वेळ झाला. मालकाला आपण लगेच दहाच मिनिटात सोडणार आहे, परंतु या बाळे गावाला बाळे शहर करण्यासाठी जसं आमचं योगदान आहे तसं विजयकुमार देशमुख मालकाचं सुद्धा योगदान आहे. या सात वर्षामध्ये मालक पालकमंत्री असताना अण्णाभाऊ साठेची योजना असेल, अनेक योजना असेल, एवढ्या ज्या बाळ्या परिसरामध्ये जेवढा निधी दिला, ज्या पद्धतीनं बाळ्याला हातवाड म्हणून या ठिकाणी बाळ्याला सोलापूर महानगरपालिकेमध्ये घेतलं, ज्यांच्या हातात सत्ता होती महानगरपालिकेची, कोटे नावाचा माणूस होता, त्या कोटे नावाच्या माणसाने फक्त बाळ्यामधून या ठिकाणी आपले नगरसेवक कसं निवडून येतील हे बघितलं, परंतु देशमुख मालकाने ते बघितलं नाही. या बाळ्यामधल्या नगराचा विकास करण्यासाठी देशमुख मालकाने जो निधी दिलेला आहे तेवढ्या कुठल्याच आमदारांनी निधी दिला नाही. आता या लागल्या ते गणेश पुजारी विजय देशमुखचा प्रचार करणार आणि बुधवार पेठमध्ये आनंद चंदनशिवे प्रचार करणार, हे जरा चर्चेचा विषय आहे. जरा आम्ही जरा म्हणजे वेगळ्या पद्धतीने म्हणजे जरा जरा वेगळी चर्चा असते. मालक पर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या खंडोबारायाच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो, गणेश पुजारी गेल्या सात वर्षापासून आम्ही एका भावाप्रमाणे राहतो. जन्मलं नसेल आईच्या पोटातून, परंतु सख्या भावापेक्षा आम्ही जास्त या ठिकाणी दोघं जण राहतो. प्रामाणिकपणानं विजयकुमार देशमुखसाठी आमचा त्या ठिकाणी रक्त सांडलं तर आम्हाला परवा नाही, परंतु तुमच्यासाठी प्रामाणिकपणानं या बाळ्यामधले जेवढे नगर आहेत ते त्या नगरामध्ये एक चांगला पदवीधर या ठिकाणी शिकलेला एक व्यक्ती या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो की प्रामाणिकपणानं आमच्या पद्धतीनं जेवढं बाळ्यामध्ये तुमचे बी माणसं आहेत त्यांच्याकडनं तुम्हीही काम करून घ्या, आम्ही जेवढं करेल तेवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो या दोघांचं मिळून या बाळ्यामध्ये आपल्याला लीड कसं मिळेल ही प्रयत्न आम्ही दोघं जण मिळून या ठिकाणी करणार आहोत. मालक तुम्हाला पुढे जायचं आहे म्हणून तुमच्यामध्ये विलंब लावत नाही, मी माझा आटोपता घेतो या ठिकाणी थांबतो.
यावेळी बोलताना विजयकुमार देशमुख म्हणाले की महायुती सरकारनं सगळ्या लाडक्या बहिणींना भावाच्या जवळ केलंय. विरोधकांनी चुकीचा प्रचार केला, परंतु लोकसभेला तुम्ही शहरातून छत्तीस हजार मतांचा लीड दिलाय, त्यामुळे मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. आता विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
हे केवळ केवळ भारतीय जनता व त्यांचे मित्र पक्षांनी व या या देशामध्ये नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान केले म्हणूनच ही ताकद या देशात निर्माण झाली. या राज्य या राज्यामध्ये अडीच वर्ष सरकार असताना अनेक कामंही केले. आपल्या सगळ्या माता बहिणी गोर आपल्या सर्वसामान्य कुटुंबाच्या लोकांना मुख्यमंत्री लाडकी योजना आणलं. ज्या दिवशी राखी पौर्णिमा असते आदल्या दिवशीपासून तुम्हाला दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये पडले. आपल्याला सांगितलं गेलं की हे तीन आपल्याला अनेक काँग्रेसवाले किंवा त्यांचे विरोधक सगळ्यांनी कांगावा केला की हा योजना बंद पाडू, त्यासाठी कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, पण ही योजना बंद पडली नाही. आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं ही योजना कोणी सांगितलं तरी बंद होणार नाही, ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. परवा मुख्यमंत्री या निवडणुकीच्या प्रचारात सांगितलं की या योजनेचे पंधराशे नाही, आम्ही पुन्हा एकदा सत्तेवर आल्यावर एकवीसशे रुपये करू, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे आपल्या अन्नपूर्णा योजना दोन गॅ तीन गॅस मोफत या वर्षातून आपल्याला आपल्याला माहित आहे की एस टी मध्ये जायला यायला आपल्याला आमच्या माता बहिणीसाठी अर्ध तिकीट सवलत दिलं. एवढंच नाही तर आपल्या मुलींसाठी उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांची फी सरकार भरणार आहे. शेतकऱ्यांना वीज बिल माफ झालं. शेतकऱ्यांना विमा उतरवायचा असेल तर पूर्वी पैसे विमाचे भरावा लागत होता, आज एक रुपयामध्ये शेतकऱ्यांचा विमा उतरला जात आहे. एवढं सगळ्या सवलती आपल्या या राज्य सरकारने अनेक.
याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, अमर पुदाले, आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, शेरनाथ मोकाशी, औदुंबर तीर्थकर, गोरख ठाकर, शशिकांत पाटील यांच्यासह आयोजक यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी उपस्थितांना केलं. या कार्यक्रमास परिसरातील शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. या कॉर्नर सभेअंती परिसरातील लाडक्या बहिणींनी उमेदवार विजयकुमार देशमुख यांना राखी बांधून महायुतीला मतदान करण्याची ग्वाही दिली आहे.